Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. तल्हारी येथे विद्यार्थ्यांसाठी नवोदय सराव परीक्षा क्रमांक दोन यशस्वी, चौसष्ट विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. मौजे तल्हारी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण विस्तार अधिकारी संजय कराड साहेब यांच्या प्रेरणेने आणि केंद्र प्रमुख अशोक हमदे यांच्या मार्गदर्शनाखाली नवोदय सराव परीक्षा क्रमांक दोन अत्यंत शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या सराव परीक्षेत शिवणी केंद्रातील शिवणी, तल्हारी, दयाळ धानोरा, तल्हारी तांडा आणि कंचली या गावांमधील एकूण चौसष्ट विद्यार्थी सहभागी झालेत. विद्यार्थ्यांना नवोदय प्रवेश परीक्षेची पूर्वतयारी मिळावी तसेच त्यांचा आत्मविश्वास वृद्धी व्हावा हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश होता. कार्यक्रमाचे उद्घाटन करताना केंद्रप्रमुख अशोक हमदे म्हणाले की तल्हारी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही संपूर्ण किनवट तालुक्यात आदर्श शाळा म्हणून ओळखली जाते. या शाळेला विविध राज्यस्तरीय व तालुकास्तरीय आदर्श शाळा, आदर्श शिक्षक अशा बहुमाननीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. शैक्षणिक गुणवत्ता, शिक्षकांचे कार्य आणि विद्यार्थ्यांची प्रगती या सर्व बाबतीत ही शाळा अनुकरणीय आहे. परीक्षेचे आयोजन व समन्वय मुख्याध्यापक मारुती गंगासागरे आणि सहशिक्षक सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यांसह सहशिक्षक Suryavanshi sir, Kondapure sir, Sukale sir, Shrirame sir तसेच इतर सर्व शिक्षक वर्ग आणि कर्मचारी यांनी आवश्यक त्या सर्व बाबींमध्ये मोलाचे सहकार्य केले. श्री क्षेत्र माहूर, पंकज जयस्वाल, नांदेड.
सांगा. नमस्कार. अ, शिवनी केंद्रस्तरीय जवाहर नवोदय विद्यालय सराव परीक्षा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तल्हारी या ठिकाणी आज घेण्यात येत आहेत. या परीक्षेला केंद्रातील अ, पाच शाळेतील चौसष्ट विद्यार्थी या परीक्षेमध्ये बसलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांचा सराव व्हावा आणि नवोदय विद्यालयाच्या परीक्षेला जाण्यापूर्वीची त्यांची तयारी व्हावी या उद्देशाने या केंद्रस्तरीय स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि ऐनवेळी विद्यार्थ्याचा गोंधळ होऊ नये आणि नवोदय विद्यालयाला अ, या केंद्रातील काहीतरी विद्यार्थी त्यांना निवड व्हावी हा यामागचा उद्देश आहे आणि विद्यार्थ्याची भीती कमी व्हावी आणि सर्व शिक्षकांना सराव व्हावा या योज- या उद्देशाने ही स्पर्धा इथं आयोजित केली आहे.
ते तल्लारीलाच केली आहे.
हो, या तल्हारी शाळेमध्ये ही एक अ, मा माझी समृद्ध शाळा म्हणून एक उत्कृष्ट शाळा या केंद्रातील आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांना या शाळेचा सराव व्हावा, इथे चांगल्या गोष्टी त्यांना पाहता याव्यात या उद्देशाने या शाळेमध्ये ही स्पर्धा आयोजित केली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.